नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आज आहे 15 ऑगस्ट म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ॲक्च्युली कसं आता आपण आहोत मुंबईतील परेल येथे आणि आज मुंबईमध्ये खूप सारे गणपतींचं आगमन सोहळा आहे. म्हणजे कसं ॲक्च्युली फक्त वीकेंडलाच आगमन सोहळा असतो, पण आज 15 ऑगस्ट आहे, सुट्टी आहे आणि मधल्या वाराला आला आहे, म्हणजे आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळे आज मुंबईमधले आगमन सोहळे म्हणजे बरेच सारे आहेत. म्हणजे हुकमीचा राजा म्हणा किंवा काळाचौकीचा म्हणा किंवा खेतवाडी म्हणा किंवा मुंबईमधले इतर. कसं आहे, एक दीड महिन्यापूर्वीपासून जे आगमन सुरू झालेले आहेत ते अजून पण आगमन सुरूच असणार आहे. म्हणजे गणपतीच्या अगोदरच्या विकेंडपर्यंत वगैरे सगळे आगमन सोहळे असणार आहेत. मुंबईचा आगमन सोहळा म्हटलं तर खूप सारी गर्दी असते आणि आज 15 ऑगस्ट असल्यामुळे खूप साऱ्या या ठिकाणी पारा वगैरे पण आहे. तर इथे बघा मागे आपण बघू शकतो कुठला तरी गणपतीची ट्रॉली वगैरे या ठिकाणी आलेली आहे, म्हणजे लायटिंगची वगैरे. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जास्तीत जास्त दाखवण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. आज नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आगमनच्या व्हिडिओमध्ये निलेश आहे. मला सांग की आतापर्यंत जे 2-3 आगमन सोहळ्यासाठी आलेलो तर तुझा कुठला गणपती आतापर्यंत जास्त आवडलाय?
मला गोड गणपती आवडलाय आणि परळचा महाराजा.
आणि हा परळचा महाराजा गेल्या रविवारी होता. ॲक्च्युली आपल्या नशिबामध्ये नव्हतं तो बघणं, पण जबरदस्त मूर्ती, आतापर्यंतची जबरदस्त अशी बॅलन्सिंग मूर्ती आणि त्याचे मूर्तिकार होते मूर्तिकार अरुण दत्ते. खूप भारी मूर्ती. तर हे बघा वाजले आहेत आता 11 आणि दाखवायचं कारण म्हणजे पहिल्यांदा परळ वर्कशॉपला अशा पद्धतीची सगळी सिक्युरिटी लावलेली आहे. म्हणजे इथून जे गणपती परळ वर्कशॉपमधून बाहेर पडतात त्या ठिकाणी गणपतीला बाहेर येण्यासाठी मोकळी जागा आहे आणि सगळे बॅरिगेट्स लावलेले आहेत. त्या बाजूला पण बॅरिगेट्स आहेत आणि या बाजूला पण बॅरिगेट्स आहेत आणि समोर पण बॅरिगेट्स आहेत. म्हणजे कसं गणपती इथून आल्यानंतर त्याला मार्ग मोकळा करून तो पुढे मार्गस्थ होण्यासाठी. तर चला मित्रांनो, समोसे खाण्यासाठी या झटपट आणि पटपट. तर हे बघा इथे आता आगमनाला सुरुवात झालेली आणि पहिला गणपती या ठिकाणी बाहेर आलेला आहे, फोर्टचा इच्छापूर्ती. गणपतीची मूर्ती खूप सुंदर होती. ॲक्च्युली बाप्पाच्या पूर्ण शरीरावरती ज्वेलरी कमी आहे, पण खूप सुबक मूर्ती होती, भारी. मातरम. तर हे बघा इथे असे वेगळे वेगळे ढोल पथक येत आहेत इथे गणपतीच्या आगमनाला मानवंदना देण्यासाठी. तर हा बघा आता इथून गणपती निघालेला आहे मीरा रोडसाठी आणि गणपतीची मूर्ती ॲक्च्युली खूप सुंदर वाटते, प्रभावळ पण मस्त आहे, भारी. गणपती बाप्पा मोरया. मीरा रोडला निघाला आहे, परळ ते मीरा रोडचा प्रवास.
चला चला, एकदम आरामात, काय घाई नाही, एकदम आरामात.
तर मित्रांनो, आगमनाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त अर्धा मिनिटं थांबवतो. गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसांवरती आला आहे. गणेशोत्सवामध्ये गणपतीला सर्वात जास्त आवडतात ते म्हणजे मोदक, जे प्रत्येकाच्याच घरी बनतात. पण कसं आहे की काही काही लोकांना ते जमत नाही आणि काही काही लोकांना ते करण्यासाठी बिझी शेड्यूलमुळे तेवढा टाईम नसतो. तर आपल्या मित्रांनी तो मोदकांचा व्यवसाय सुरू केला, ज्याच्याकडे पारंपरिक पद्धतीचे उकडीचे मोदक मिळतात. जर तुम्हाला हवे असतील तर त्याला तुम्ही नक्की संपर्क करा. म्हणजे कसं, तुम्हाला जर हवे असतील तर कमीत कमी 2 दिवस आधी त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतील. तर राहतात प्रभादेवीमध्ये, ते प्रभादेवी दादर वरळीसारख्या एरियामध्ये तुम्हाला डिलिव्हरी देऊ शकतील. जर जास्तची तुम्हाला जर क्वांटिटी पाहिजे असेल आणि तुम्ही जर लांब वगैरे असाल तर दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. गणपती बाप्पा मोरया. तर इथे बघू शकतो आता पावसाला सुरुवात झाली आहे. ॲक्च्युली आगमनाच्या वेळेला पाऊस म्हणजे खूप व्यत्यय असतो, म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी पण आणि गणपतीवाल्यांना पण, म्हणजे कसं गणपती झाकून वगैरे ठेवून घेऊन जायला लागतो. तर इथे समोर आता आलेला आहे तो वागळेचा विघ्नहर्ता आणि त्यासोबत इथे पावसाने पण सुरुवात केलेली आहे. खूप सुंदर मूर्ती वाटते, रामाचा अवतार आहे आणि धनुष्यबाण हातामध्ये घेतलेला आहे. प्रभाव पण मस्त वाटते. गणपती बाप्पा मोरया. हा गणपती निघालाय परळ पासून ठाण्याच्या प्रवासासाठी आणि मस्त वाटते मूर्ती. तर या ठिकाणावरून आता आलेला आहे चेंबूरचा चिंतामणी. खूप मस्त मूर्ती वाटते आणि पाऊस असल्यामुळे थोडी ढाकायला पण सुरुवात केलेली आहे. उपनगरचा सम्राट आणि भगवान शंकराच्या रूपामध्ये आहे.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 2:15 आणि आम्ही आलो होतो सकाळी 10:30 वाजता. नॉर्मली कसे 10:30-11 वाजता गणपती चालू होतात, पण आज पाऊस एवढा चालू आहे, कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे गणपती पण अजून बाहेर पडायला सुरुवात पण झालेली नाहीत. मोजके 2-3 गणपती आपल्याला दिसले, पण ते पण असे दिसले जे झाकून या ठिकाणावरून ते मंडपापर्यंत नेण्यात येत आहेत. कसं आहे, शेवटी पावसामध्ये गणपती नेणं पण रिस्कचं काम असते, कारण कसं कलर वगैरे काही उडू शकतो वगैरे, त्याच्यामुळे. तर आता अपेक्षा आहे मला की काळा चौकीचा राजा बाहेर येईल. इतर मोठे गणपती पण आहेत, पण बघूया आपल्याला बघायला भेटते काय. तर इथे आलेला आहे आता अंधेरीचा गणपती आलेला आहे. तर इथे आलेला आहे आता धारावीचा गणाधीश. मस्त मूर्ती आहे, उभी मूर्ती आहे आणि फेटा आहे, त्याच्यामुळे एक वेगळंच रूप दिसते. गणपती बाप्पा मोरया. तर आता इथे सर्व गणपती निघायला सुरुवात झालेली आहे. मागच्या बाजूने आलेला आहे मुंबईचा लंबोदर आणि इथे परळ वर्कशॉपमधून एक मूर्ती बाहेर आलेली आहे शंकराच्या रूपामध्ये आणि खूप सुंदर मूर्ती आहे ही ॲक्च्युली.
तर इथे आलेला आहे आता मुंबईचा लंबोदर आणि इथे आपण बघू शकतो राधा आणि कृष्ण या दोघांच्या रूपामध्ये हा गणपती बाप्पा आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे. मूर्तिकार अनिकेत शेवाळे म्हणजे गणसंकुलमधून आलेली मूर्ती आहे आणि मस्त मूर्ती वाटते आणि बॅलन्सिंग जॉब आहे, म्हणजे एका पायावरती गणपती नाचतोय. एक नंबर वाटतंय मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. हा गणपती बाप्पा पण मस्त वाटतोय. ऍक्च्युली उंदराची रथ आहे आणि उंदीर त्या रथाला खेचतोय आणि गणपती बाप्पा स्वार झालेले आहेत. मस्त.
एक ऍक्टिवाची चावी ज्याला गणपती स्टिकर लावलेले आहे, कोणाला मिळालं असेल तर स्टिकर आणून घ्या.
नंदीच्या खांद्यावरती चंद्र आहे आणि त्या चंद्रावरती गणपती बाप्पा विराजमान झाले आहे.
मालाडचा महागणपती, मालाडचा महागणपती ट्रॉली आतमध्ये सोडा.
मस्त मूर्ती वाटते.
तर हे बघा, इथे हॉस्पिटल असल्याने भरपूर सारे ॲम्ब्युलन्स येत जात असतात, पण सर्व पोलीस आणि मंडळ वगैरे अशा प्रकारे वाट करून देत असतात. आता इथे मागच्या बाजूने एक गणपती आलेला आहे आणि ती पण उंच मूर्ती आहे. ॲक्च्युली श्रीकृष्णाच्या रूपामधली आहे आणि आज कृष्ण जन्म पण आहे. खूप योगायोग आहे. गणपती बाप्पा मोरया. मुंबईचा विघ्नहर्ता म्हणजे अँटॉपिलचा हा गणपती आहे आणि गणपतीचा जो चेहरा आहे ना, एक नंबर वाटतोय हा. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण 15 ऑगस्टचं मुंबई गणपती आगमन सोहळा पाहिला. आम्ही ॲक्च्युली सकाळी आलो होतो 10:30 वाजता आणि आता वाजले 4. म्हणजे खूप वाट बघितली होती. मला ज्या गणपतीची आतुरता होती म्हणजे हुकमी लेनचा आणि काळाचौकीचा राजा, तो मी ॲक्च्युली रात्री बघायला त्या ठिकाणी जाणारच आहे, म्हणजे मंडळामध्ये जेव्हा तो विराजमान होईल तेव्हा. पण बॅड लक आपल्याला तो या व्हिडिओमध्ये दाखवता आला नाही. पण भरपूर सारे गणपती आज होते, पण पावसाचा व्यत्यय आल्यामुळे सगळ्या गणपतींचं आगमन सोहळ्यासाठी लेट झाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठल्या गणपतीचं या ठिकाणी वाजवण्यासाठी वगैरे पण परमिशन नव्हती, वाजवायला चान्स पण नव्हता, एवढा पाऊस होता. सकाळी ॲक्च्युली भरपूर ऊन होतं, मी जरा खुश पण झालो होतो. पण जसा जसा टाईम निघत गेला, गणपती निघायचा वेळ झाला, तसं तसं काळोख झाला आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. तर जास्तीत जास्त दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. ॲक्च्युली आगमन सोहळ्यामध्ये कधीच पाऊस नाही पाहिजे असतो, कारण पाऊस असला की व्यत्यय असतो व्हिडिओ करण्यामध्ये पण, उभं राहण्यामध्ये पण, गणपतीसाठी पण आणि गणपती मंडळाच्या उत्साहासाठी पण. उत्साह असतो पण वाजवण्यासाठी वगैरे इतर गोष्टी आलेत. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग तुम्हाला कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तुम्हाला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, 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 मोरया.
<laughs>